नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक सदुसष्ट, सात मार्च. संकल्प. प्रत्यक्ष सृष्टीरचनेच्या वेळीच निर्माण झालेले वेद आहेत असं म्हटलं जातं आणि ते सदैव शुभ संकल्प घडोत किंवा सगळं संकल्प असोत. वेद हे भगवंताचे निश्वास, त्यांचा दृष्टिकोन सृजनात्मक असतो. त्याच्या छांदोग्य उपनिषद जे आहे त्याच्यात एक चर्चा आली आहे एक की संकल्पश्रेष्ठ का चित्तश्रेष्ठ अशी उलटसुलट चर्चा केली गेली आहे, किंबहुना वाद झाला आहे म्हणता येईल. पूर्वार्धात संकल्पश्रेष्ठ असं म्हटलं आहे व मूळ तत्व असल्याचे वर्णन केलेले आहे. समस्त विचारांचे केंद्रस्थान संकल्प होय. जगातील सर्व वस्तू ह्या संकल्पमयच आहेत, संकल्पमयच आहेत असं त्यांनी मांडलं आहे. ह्या सर्व संकल्पातच प्रतिष्ठित झालेल्या आहेत. पंचमहाभूतांनी संकल्प केला म्हणून त्यापासून द्राव्या द्यावा पृथ्वी झाली. पुन्हा द्यावा पृथ्वीने संकल्प केला म्हणून पाऊस पडतो. मग पर्जन्य संकल्पामुळे अन्नाची प्राप्ती होते, अन्नाच्या संकल्पामुळे प्राणप्राप्ती होते, प्राणसंकल्पामुळे मंत्रसंकल्प होतो, मंत्रसंकल्पामुळे यज्ञसंकल्प होतो आणि यज्ञसंकल्पामुळे जगत संकल्प आणि त्यामुळे संपूर्ण प्रत्येक वस्तूचा संकल्प होय. संकल्प म्हणजेच ब्रह्म होय असं त्यांनी त्याच्यात निष्कर्ष काढला आहे. आणि अशा सर्व संकल्पाचे जो ध्यान करतो, उपासना करतो, तो सर्व संकल्प वस्तूंचा मालक किंवा राजा होय. थोडक्यात उपनिषदकार संकल्प हे सर्वव्यापी आहेत असं मानतात. तर उत्तर विभागात चित्त केंद्र बनलं आहे, कारण चित्त थाऱ्यावर नसेल तर विचारच येणार नाहीत असं त्यांचं म्हणणं. चित्त जर थाऱ्यावर नसेल तर समजणार कसं, त्याच्या ध्यानात येणारच कशी कुठली गोष्ट असं म्हणलंय. चित्त म्हणून चित्त श्रेष्ठ होय. परम सद्गुरू श्री गजानन महाराजांनी मात्र वेदांनी निर्देशलेला ह्या दोन्हीही ह्या जे चर्चा आहेत ह्याच्यातनं वेदांनी निर्देश केलेला जो मार्ग सांगितला, सुवर्णमध्य सांगितला की शुभ संकल्प, सदैव चांगले विचार मनात आणा. म्हणजे त्यावर हुकूम सदैव शुभसंकल्प तर हवेत, म्हणजे वेद निरंतर शुभसंकल्पाची अपेक्षाच करतात आणि त्यासाठी चित्तावर उत्तम संस्कार हवेत तर चांगले विचार मनात येतील ना. पहिल्यांदा तुम्ही मनावर चित्तावर मनावर चित्तावर संकल्प म्हणजे चांगले विचार येण्यासाठी तसा सत्संग करायला हवा. मनाची निर्मळता, निरपेक्षता, पवित्रता त्यासाठी हवी. तशी मनाची बैठक बनवायला हवी आणि तसे पोषक वातावरणही हवे. आणि असे वातावरण फिरून सांगावे वाटते की ते यज्ञाद्वारे आपोआप निर्माण होते. आणि असा मोठमोठाले यज्ञ करायचे नाही आहेत आपल्याला, छोटा सहज साध्य होणारा अग्निहोत्र हा साधा यज्ञ रोज घरात करायचा आहे.
म्हणजे वेदाज्ञा ह्या किती समर्पकपणे व्यापक गुह्य सूक्ष्म गुह्य सांगतात हे पटतं. तसेच तपस्वाध्यायाने नेटकेपणा नेमकेपणा येतो आणि या मार्गात आपली प्रगती होते का हे आपल्या चित्तात येणाऱ्या विचारांच्या प्रकटीकरणामुळे म्हणजे संकल्पामुळे समजते. आता श्रींसारखा महान पुरुष प्रत्यक्ष परमात्माच असल्यामुळं त्यांनी मी वेदांचे श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन असा सर्वश्रेष्ठ संकल्प केला. पण आपण आपल्यासारखी लोकं चुका दुरुस्त करत संकल्पपूर्तीच्या दिशेने आपण वाटचाल करता येऊ शकते आपल्याला, ती आपण करूया. आणि मुळातच शिवसंकल्पाच्या घसरणाला थोपवणारा हा जो संकल्प श्रींनी केला एकवीस सप्टेंबर एकोणीसशे चव्वेचाळीसला, तो त्या संकल्पाला कुठंतरी हातभार लावायचं काम आपण करूया. धन्य सत्यसंकल्प आणि धन्य त्याचे जगभरात होत असलेले प्रकटीकरण. नमस्कार, धन्यवाद.